मी समीर तुपे, उपशहर प्रमुख, शिवसेना पुणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आपलं घरटे प्रकल्पामध्ये अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठान तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख महेंद्रजी बनकर यांनी या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त या घरटे प्रकल्पामधील मुलांसाठी खाऊ वाटप या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शैक्षणिक वस्तूंचं वाटपही त्या ठिकाणी या मुलांसाठी केलेलं आहे. तर मी प्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि महेंद्रजींनाही शुभेच्छा देतो की आपण असंच सामाजिक कार्य त्या ठिकाणी आपलं सुरू ठेवावं आणि जसं शिवसेनेचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण या सूत्राला अनुसरून त्यांचं अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं जे काही कार्य चाललं आहे त्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या महापुरुषांनी त्या ठिकाणी आपलं बलिदान दिलं त्या बलिदानाचा विसर आपल्या नागरिकांना पडू नये आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनापुरतंच आपण या ठिकाणी देशसेवा सुरू न करता जय जवान जय किसानचा जो नारा त्या ठिकाणी दिलेला आहे त्याची अंमलबजावणी तंतोतंत आपण 365 दिवसही या ठिकाणी केली पाहिजे. या घरटे प्रकल्पामध्ये जे त्या ठिकाणी अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये हालाकीमध्ये ज्या पालकांना मुलांना शिक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी अडचण येते, अशासाठी हा या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचा आपलं घरटं प्रकल्प हा माळी सरांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी या बंटर स्कूलमध्ये चालू आहे. आणि मी या हडपसर परिसरातील अनेक विविध संस्थातील लोकांना किंवा विविध राजकीय पक्षाच्या लोकांना सांगेल की ज्या वेळेला आपण आपले वाढदिवस असतील किंवा आपले काही कार्य असतील तर या मुलांना आपण जेवढी भरघोस मदत त्या ठिकाणी करता येईल तेवढी करावी, जेणेकरून हे देशाचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी आपण आपलं योगदान त्या ठिकाणी नक्कीच मिळेल त्यांना. आज मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व नागरिकांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सदिच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी प्राध्यापिका विद्या संतोष होडे, उपशहर प्रमुख शिवसेना वक्ता, महिला शिवसेना महिला आघाडी. आज 15 ऑगस्ट भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. आज अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने महेंद्रजी बनकर यांनी, उपविभाग प्रमुख शिवसेना यांनी या ठिकाणी एक स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे की या घरटं प्रकल्पातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि महत्त्वाचं म्हणजे स्वर्गीय अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानच्या वतीने या विद्यार्थ्यांना केवळ खाऊ वाटप नाही तर त्यांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून वर्षभर सातत्याने त्याचा पाठपुरावा केला जातो. त्यासाठी वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन किंवा त्यांना ज्या काही सोयीसुविधा मिळतात त्या बरोबर त्यांना मिळतात की नाही याचासुद्धा पाठपुरावा केला जातो. त्याबद्दल मी अर्जुनराव बनकर प्रतिष्ठानचेही खूप आभारी आहे आणि त्यांनाही त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. हा जो 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे, हा स्वातंत्र्य दिन आपण आपलं स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना, आपल्या स्वातंत्र्य दिनाचा म्हणजे साजरा करत असताना या स्वातंत्र्याला पुढील काळामध्ये आपल्याला कसा टिकवता येईल याचाही प्रयत्न प्रत्येक भारतीय नागरिकांनी केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी सतीश शिवाजी भिसे. आज सर्वप्रथम भारतातील नागरिकांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आज संपूर्ण भारतामध्ये हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असताना हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा स्वर्गीय अर्जुनराव बनकर प्रतिष्ठान याचे संस्थापक महेंद्रतात्या बनकर यांच्या हस्ते आज या गाडीतळावरील घरटे प्रकल्पामध्ये मुलांना खाऊ वाटप करून या ठिकाणी हा स्वातंत्र्य दिन साजरा केला. असे घरटे प्रकल्प असतील, या देशातील अनाथालय असतील, वृद्धाश्रम असतील, हे सर्व ज्यावेळेस बंद होतील त्याच वेळेस हा देश महासत्तेच्या दिशेने जातोय असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. परंतु असो, आजही देशाच्या स्वातंत्र्याला जवळजवळ 78 वर्षे उलटून गेल्यानंतर या ठिकाणी असं वाटतंय की आजही देश काय पारतंत्र्यात आहे काय? कारण अनेक ठिकाणचे ज्यावेळेस गोरगरीब लोक या ठिकाणी आपण देशामध्ये पाहत असतो आणि त्यांना खरंच अन्न, पाणी, वस्त्र, निवारा हे मिळतंय का हे ज्यावेळेस आपण जाणतो तर त्यावेळेसच आपल्याला कळतं की आपण आजही पारतंत्र्यात आहोत. असो, या ठिकाणी मी पुनश्च एकदा भारतातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाचा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.